मुर्दाबाद, मुर्दाबाद, भारत सरकार मुर्दाबाद, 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 भारत सरकार मुर्दाबाद, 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 भारत सरकार मुर्दाबाद। भारत सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, भारत सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ, होश में आके बात करो।
पदाधिकारी आमदार कार्यालयाला मला घेराव टाकण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत, परंतु आपण सर्वांच्या माध्यमातून आणि उपस्थित gond gowari जमातीचे सर्व पदाधिकारी यांच्या म्हणजे साक्षीने मी सांगू इच्छितो की निश्चित रूपानं gond gowari जमात मागील अनेक वर्षापासून आपल्या हक्काकरता लढत आहे. त्यांचा जो लढा आहे तो संवैधानिक आहे आणि याकरता maharashtra विधानसभेमध्ये माझ्या माहितीप्रमाणे या म्हणजे 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये maharashtra तील फक्त मी एकमेव असा आमदार आहे की ज्यांनी हा मुद्दा निश्चितपणे सरकारसमोर विधानसभेच्या माध्यमातून मांडलेला आहे आणि या सर्व लोकांना न्याय मिळावा याकरता शासनाने वडणे समिती गठीत केलेली आहे. परंतु आज सर्वात म्हणजे महत्त्वाचा मुद्दा आहे, वडणे समितीला 2 महिन्याचं एक्सटेन्शन देण्यात आलेलं आहे, परंतु ज्याप्रमाणे या सर्व जमातातील लोकांची मागणी आहे, या सर्व लोकांची मागणी लक्षात बघता 7 दिवसाच्या आतमध्ये वडणे समितीचा अहवाल शासनाने जाहीर केला पाहिजे, ही यांची योग्य आणि रास्त मागणी आहे. या मागणीकरता जो हा आज घेराव घालण्यात आलेला आहे, याकरता आपण सर्वांच्या माध्यमातून मी यांना शब्द देऊ इच्छितो, तात्काळ उद्या किंवा परवा मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे आणि यांची ही मागणी आहे की शासन दरबारी आपण रेटून धरण्याकरता निश्चित रूपाने प्रयत्न करू आणि यांना लवकरात लवकर न्याय मिळो याकरता जे काही सर्वतोपरी सहकार्य आमचे लागतील ते सर्व सहकार्य करायला आम्ही तयार आहोत.
AGM News 24 करिता अनिल मुनीश्वर.